मुलांनो, पोलिसांची भीती बाळगू नका, ते तुमचे मित्र आहेत. कोणत्या तक्रारी पोलिसांकडे करायच्या, कोणत्या इतर विभागाकडे याची माहिती घ्या. पोलीस त्यांची शस्त्र कशासाठी आणि कोणत्या वेळी उपयोगात आणतात हेही जाणून घ्या इत्यादीची माहिती अगदी गप्पांच्या ओघात ठाणे शहर पोलिसांनी विद्यार्थ्यांना दिली. निमित्त होतं पोलीस रेझिंग डेचं. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 2 जानेवारी 1960 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाला त्यांच्या स्वतंत्र ध्वज देण्यात आला. तेव्हापासून हा दिवस रेझिंग डे म्हणून साजरा होतो. ठाणे पोलीस आयुक्तालयातही दरवर्षीप्रमाणे यंदाही 2 ते 5 जानेवारी 2020 दरम्यान हा दिवस विविध उपक्रमांनी साजरा होतो. ठाणेनगर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामराव सोमवंशी यांनी 2 जानेवारी रोजी त्यानिमित्त पोलीस स्कूलच्या आठवणी ते 9वीपर्यंतच्या सुमारे 60 विद्यार्थ्यांना गटागटांनी पोलीस यंत्रणेची माहिती दिली. यात पोलीस ठाण्याचं कामकाज कसं चालतं, ठाणे अंमलदार, मुद्देमाल याबाबतची माहिती तसंच SLRपासून अश्रुधुराच्या नळकांड्यांपर्यंतच्या शस्त्रास्त्रांची माहिती त्यांनी मनमोकळेपणानं दिली. जमाव नियंत्रणापलीकडे गेल्यावर त्यावर थेट लाठीचार्ज किंवा गोळीबार करण्यापेक्षा अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यासाठी गॅस गनचा कसा उपयोग केला जातो, शिवाय 9 mm पिस्तूल, कार्बाईन, सेल्फ लोडेड रायफल इत्यादी आधुनिक शस्त्रांचीही माहिती विद्यार्थ्यांनी पोलीस काकांकडून जाणून घेतली.